काय दीदी काय याय नाहीच म्हणून तू इकडे फोन लाव.
फोन लाव बरं. हां धर. हो सकाळी निघलेली ती.
ही काय दीदी आलीच.
बरं बरं, उठ उठ उठ, बस तिला.
बस इथे इकडे बॅग.
बस.
काय खायला पिला काय आणलं का नाही?
तुझं तर निवळ खाण्यावरच लक्ष आहे बाबा.
काहीच नाही राव आणलं, दरवेळेस सारखं असलंच करते. ठेव बॅग तिकडे.
तुझी तब्येत कशी आई?
चांगली चांगली, तुला नोकरी लागली, चांगलं झालं ग बाई. आपल्या घरात कोणी नोकरदार नव्हतं, तुला लागली ते चांगलं झालं, छान झालं.
इंटरव्ह्यू कसा झाला?
इंटरव्ह्यू पण छान झाला.
आता नोकरीला कुठं ठिकाण दिले तुला?
पुण्याचं सांगितलं त्यांनी.
बरं बरं बरं.
8 दिवस टाइम दिलाय.
झालं आता तुझं शिक्षण झालं, नोकरी लागली, त्यात आपण ते लग्न तर जुळवून ठेवलेलं आहे, त्याचं का करायचं आता?
करू ना दादा, लग्नाची एवढी घाई काय? पण
नाही, आपला शब्द गेलेला आहे त्याला, आपण त्याला जबान दिली की आता त्यांनी आपल्याला वेळ दिला आहे, तुझं शिक्षण होस तर, नोकरी लागोस तर,
पण मग माझं शिक्षण आताच झालंय, आताच नोकरी लागली मला, लगेच काय लग्नाची घाई?
पण त्यांनी वेळ दिलाय तुला शिकायला, नोकरीला. त्याला आता बोलून घ्यायला फोन केलता का त्याला?
हो केला होता, सांगितलंय मी त्याला आले म्हणून, येईल तो.
चलो मग काय कवर इथं बसायचं आपलं, चहा वगैरे पिऊ.
बरं बरं,
चल आई,
चला चला चला, तिला बी आता प्रवास करून आलेली ती.
एकटे चालले. बॅग दे इकडे तुझी.
चला.
काय आणलं नाही काय नाही ह्याच्यात खायला आणायचं काय?
काय पाहिजे तुला?
काय ह्याला काय नुसतं खाण्याच्या बाजून सोडता येत नाही काय?
खावड्या खावड्या खादडा.
हा हा हा, बघा एक दोघा जणांना बोलून. अरे राहुल, कुठं चालला?
अरे माझी बायको पास झाली आणि तिला नोकरी लागली, चाललोय तिला भेटायला.
हा. हा. बर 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 बर, या मग आणि काय.
येऊ का?
अ,
जर लागली नोकरी तिला.
बर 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 बर, अय खुश आहे मामला.
मग विषय काय तिथं आता. अभिनंदन,
Thank you.
तुझ्यासाठी पेढे आणलेत.
अरे वा,
आता नोकरी लागली म्हणलं चला घेऊन. का ना
छान आहेत पेढे. राहुल्या, मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी.
बोल ना.
तुला राग येणार नाही ना?
नाही त्यात राग काय गाण्याची गरज आहे.
हे बघ, आपल्या घरच्यांनी आपलं लग्न ठरवलं होतं, पण आता मला नाही लग्न करायचं तुझ्याशी. आपलं लग्न नाही होऊ शकत.
म्हणजे मला नाही कळालं, तू एकदा स्पष्ट बोल ना, तुला नेमकं म्हणायचं आहे काय ते.
हे बघ, तू मला शिक्षणासाठी जे काही वेळ दिली किंवा आपलं लग्न थांबवलंस, मला शिकायला पाठवलंस, त्यासाठी हे बघ मी तुझे उपकार कधी विसरणार नाही. पण आता मी नोकरीला लागले आणि तू शेतीतच काम करतोस, तर त्यामुळे नाही जमणार मला आता.
अगं शेतीत काम करतोय म्हणून तू नको म्हणतेस का? अगं प्रेम करतोय मी तुझ्यावर, म्हणून तुला इतक्या दिवस टाइम दिला ना की लग्न पुढं ढकललं. मी तुझ्या घरच्याला सांगितलं की आपण नंतर लग्न करू, तुला शिकायची इच्छा आहे, तुला नोकरी करायची होती.
नाही जमणार रे राहुल्या मला. म्हणजे मी नोकरी करते आणि तू शेती करतो, आपल्यात खूप मोठा फरक आहे आता.
पण प्रेम पण करतोय ना.
तुझं बरोबर आहे, तू प्रेम करतोय, पण मला नाही वाटत आपलं लग्न होईल म्हणून. सॉरी, मला माफ कर.
तुला लग्न कमन नाही करायचं? मी आवडत नाही का शेती करतोय म्हणून?
हे बघ, मी आता चांगल्या ठिकाणी नोकरीला लागले आणि माझं स्टँडर्ड पण आता चांगलं झालंय, आणि मी शेतकरी मुलाशी कसं लग्न करू? मला शेतीत नाही राहायचंय.
म्हणजे आता शेतकरी म्हणून तुला शोभणार नाही का मी?
सॉरी, पण तू माझ्या लायक नाहीस. आपलं लग्न नाही होऊ शकत आता.
माझे मित्र सारखे म्हणायचे बरं का, नको शिकू नको शिकू, ती शेवटी धोकाच देईन. पण माझ्या मित्राचंच खरं निघलं, शेवटी धोकाच दिला तिनं. पण एक गोष्ट लक्षात ठेवू, तू पण ह्या पदावर आहेस, तुला जे नोकरीचं घमंड आहे ते फक्त ह्या पट्ट्या शेतकऱ्यामुळं लागलंय, लक्षात ठेवू. मला नव्हतं माहिती लोक नोकरी लागले की खऱ्या प्रेमाला पण इतक्या लवकर विसरतात. कर तू दुसऱ्याबरोबर लग्न, पण एक गोष्ट लक्षात ठेवू, फक्त त्या संग माझ्यासारखी गेम करू नको.